नमस्कार, मी Baban Shewale. आज पुन्हा एकदा उद्योजकता एक आव्हान या विषयावर बोलणार आहोत. खरं तर उद्योजक व्हावं, आपला स्वतःचा <clears throat> स्वतंत्र उद्योग सुरू करावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. पण सुरुवात कुठून करावी, उद्योग जगात प्रवेश करण्यासाठी काय करायला हवे, कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असेल, आपल्याला जमेल का, भांडवल कसं उभं करायचं, आणि जर एवढ्या सर्व गोष्टी करूनही अपयश आलं तर, अशा अनेक शंका कुशंका प्रत्येकाच्या मनात असतात. आज मराठी उद्योग विश्व जर बघितलं, विशेषतः युवा पिढी या सर्व शंकांवर मात करून उद्योजकीय आव्हान पेलण्यासाठी पुढे सरसावते. हा बदल स्वागतार्ह आहे. पहिल्या पिढीच्या उद्योजकाला नेहमीच अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं जावं लागतं. अनुभव, पैसा, वेळ, विश्वास या महत्त्वाच्या तीन आघाड्यांवर त्याला सतत झगडत राहावं. अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा थंड डोक्याने खचून न जाता निर्णय घेणे गरजेचे असतं. आपल्या लक्ष्यापासून स्वतःला ढळू देणं म्हणजे तोल जाणं असतं. त्यामुळे तोल गेला की डोकं फुटणारच. ही तारेवरची कसरत त्याला सतत करावीच लागते. पण तो या सर्व काळात हिमालयासारखा टिकून राहतो. तो यशस्वी उद्योजक म्हणून आपली वाटचाल हळूहळू सुरू करत असतो. ही ज्याची त्याची सकारात्मक सुरुवात असते. उद्योजक म्हणून आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने या गोष्टींचा नेहमी अभ्यास करावा. आपल्याला जे क्षेत्र निवडायचं आहे, जो उद्योग सुरू करायचा आहे, त्याची प्राथमिक माहिती घेऊन पूर्ण अभ्यास करून अथवा त्या क्षेत्रातल्या उद्योजकांचे मार्गदर्शन घेऊन आपल्या उद्योगाला सुरुवात करावी, ज्यामुळे उमेदीच्या काळात होणाऱ्या चुका ह्या काही अंशी तरी नक्कीच कमी होऊ शकतात. वेगवेगळ्या संकल्पना याचा आपल्या व्यवसायात सतत वापर करून पाहावा. कोणत्याही व्यवसायात जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे यश मिळत नाही, हे प्रत्येक नवउद्योजकाने लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्याकडे म्हण आहे, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. कोणताही उद्योग पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झाला अशी फार मोजकी उदाहरणं असतात. ज्याला उद्योगाला पूरक असं वातावरण असेल तेवढीच उदाहरणं फक्त याच्यात असतात. उद्योजकांचा इतिहास पाहिला तर आपल्याला ते जाणवते. म्हणून आपण उद्योजकासाठी कोणत्या गुणाची आवश्यकता असते असे प्रश्नही अनेकांना असतात. सगळ्यात महत्त्वाचा असतो आत्मविश्वास. मन आणि बुद्धी यांची सांगड घालायला ज्याला जमते तो माणूस उद्योजक म्हणून स्वतः स्वतःचं अढळ स्थान निर्माण करतो. निरीक्षण क्षमता, अचूक आणि योग्य निर्णय क्षमता हे प्रत्येक उद्योजकाचं खरं भांडवल असतं. उद्योजकाने प्रयोगशील असणे खूप महत्त्वाचे असते. प्रत्येक उद्योजकाकडे माणसं जोडण्याचं कसबही असलं पाहिजे, असावं लागतं. खरं तर तुम्ही म्हणाला हे सर्व प्रत्येकाकडे असेलच असं नाही, मग त्याने काय करावं? पण तुमचं म्हणणंही खरं आहे, कारण प्रत्येकाकडे प्रत्येक गोष्ट असेलच असं नाही. म्हणूनच आपल्याला काही गोष्टी शिकाव्या लागतील, त्यासाठी वेळ द्यावा लागेल आणि आपल्या चुका सुधारण्याची आणि इतरांचे इतरांचे आपल्या चुका सुधारण्याची, ऐकण्याची सुद्धा सवय करावी लागेल. ज्याला हे जमेल त्याच्यासोबत आपोआप माणसं जोडली जातील आणि माणसं जोडली गेली की आपला स्वतःचं नेटवर्क तयार होतं. प्रत्येक उद्योगाला त्याचं स्वतःचं नेटवर्क असणं फारच आवश्यक आहे आणि ते हळूहळू तयार होतच, होऊच शकतं. उद्योग ही एक सांघिक कार्यपद्धती आहे. सांघिक म्हणजे काय? एक संघ, एक संघ, मजबूत संघ. जसा क्रिकेटमध्ये आपल्याला संघ असेल तो तो विजय मिळवून देतो एकत्रित खेळल्यावर, तसा तो उद्योगसुद्धा सांघिक कार्यपद्धती आहे. त्यामुळे स्वतःसोबत माणसं जोडत गेलं की आपोआप उद्योग उभा राहत जातो. गरज असते एका अढळ आणि निश्चित सुरुवातीची. <clears throat> नमस्कार, धन्यवाद.